नमस्कार दोस्तानो, 5 साडेपाच वाजले बघा संध्याकाळच्या. कशा शेळ्या सोडले ते बघा. दुपारी एकदा भावन वाड्यात घातलेले हिंडवून, ही सकाळच्या येऊन घातलेले भावनं. आता ती गेलाय म्हशी घेऊन, आम्ही सोडलीत बघा शेळ्या घराच्या पाठीमागं. इथं ही फोटी आहे, तुम्हाला सांगतो 2-3 टाइम चारतोय. संपूर्ण रान नांगरून टाकायचं आहे मोकळं करून. पोरं पिन आली, मी घेऊन आलो, पोरं बी मागणं पळत आली ती. काय पोरानं, पाणी पिऊन आला का भरपूर? पाणी पित जावा. डेरा आणलाय तुम्हाला सांगतो काल गार झार डेऱ्यात पाणी राहते या. चावी बसून आणली डेऱ्याला, 325 रुपयाला डेरा आणलाय ती. मोठा या मोठा, एक दोन कळशा बसते मोठ्या. औ सुट्टी लागली का? पेपर झालं का? अंकिता म्हणते बघा मला सुट्टी लागली. शेड हाती हनुमा घरी पुढे जाऊ दे नको, मागचं खाऊ दे. हनुमा घरी. हा ती शेड हनुमा घरी इकडे माघारी आणणार, एवढं पुढे जाऊ दे नाही. ती तसं शेड शेड खाय पाय म्हणते. हा इकडे इकडे, हा इकडे पुढं, हा हा कुठल्या कुठल्या, अरे कुठल्या गेली ला शिळी खायला का? आता डान्सच प्रॅक्टिस आहे वे. कुठलं गाणं घेतलंय काय? पाटलाचा बैलगाडा घेतलाय वे. कधी आहे गॅदरिंग? गॅदरिंग कधी आहे? होय, बरं बरं. तर दोस्तानो तुमच्याकडे आबाळ वगैरे आलंय बघा. आमच्याकडे किती आबाळ आलं या, लय बेकार आबाळ आलंय हो, दिसलं का? आज सकाळ जर ना असं तावते ना, लय बेकार, एवढं ऊन पिन नव्हतं जास्त. आता तर आबाळा सगळं असं नुसतं खांडून आलं या. होय, आणू पिन आली का? या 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 या. बुट घातले का? तिला आणा उचलून एक जण, मोन आणता उचलून. आ बर दिदी आणतो तो मोनी पाडशील. अग शेड हाणा बापू. अरे बापू तिकडून मोनी शेड हाण. होय, हाना माघार इकडे शेड हाना. ही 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 आलं पिन आली बघा. तुम्हाला सांगतो दिदी गेली आता आणला उचलून आणायला. बारा काय तुम्हाला सांगतो, या दुसऱ्याचं पळतं या. पुढे या पोरांना, ह्या वाप्यात या, ह्या वाप्यात, ह्या वाप्यात उभा राहा. त्या वाप्यात शिडी हाना इकडं. बापू ये की पुढं. शहाण शहाण ह्या वाप्यात इकडं हाना, ह्या वाप्यात या. हां त्या वाप्यात शिर्डी उदी नाही हो. हां इकडे ही खाऊ द्या वस्तू उची आहे इकडं. बघा इथं तुम्हाला सांगतो बघा, एवढा डांगा चारायचा या. अडवून अडवून आणखीत आली बघा तिकडून, घेऊन आली बघा अनुजाला. अ आली बी, ये ये ये. शेळ्या राखाय आली, शेळ्या राखाय आली म्हणते बघा मी. ये ये ये. त्याला पण एकट्याला दम निघत नाही हो, मस्त उकारते आता. आज उगून नाही म्हणून म्हणलं या आता आली नाही, मी येऊ देत ना पोरं शहराला मागं. पण आता हिरवाळ पडले सगळं, आबाळ उठवून आलं या. दिसते का तिकडून ही कसं निबारा. पाऊस आला तर मोठं यावं ना, तर बारीक जर आलं ना उष्णता लय वाढणार आहे. ठेव खाली आता तिला. या कोणाची आहे?
पप्पा,
काय हाणते? शिळी शिळी हाणती वे. कोण कोण शेळ्या राखते का? बापू शेळी राखतो. हा.
त्याला काय तर द्यायला सांगा, बिस्किट पुडा कसं द्यायला होय? सगळ्याला गुडील त्या दिदी असं म्हणलं ना.
खाली उतरायचं आहे कसं? खाली उतराय बघतोय बघा. हा हा, दगड हाणला का? राहू द्या. हाणला होता दगड. आणू पडशील. आ, पडली पडली पडली. उठ उठ उठ. हा, पडू नको बरं का आणू.
पप्पा.
हा, खाऊ दे, खाते ते शेळ्या, तू जाऊ नको. शेळ्या हाना म्हणते बघा आम्हाला तो हात करून.
आम्ही चॉकलेट आणली आणि सगळ्यांना देते वाटत.
होय, कोणी आणली चॉकलेट?
आम्हाला.
होय.
मी.
गाडी येताना वे. हा हा, चॉकलेट चॉकलेट खाणार म्हणले तुम्हाला म्या.
ये फक्त खाल्लं.
दात कसलं पुन्हा काय अग?
खाल्लं पुन्हा दाताला आहे.
खायच नाही अजिबात चॉकलेट दादा. तुझं दात पडून उगवले ना, आता खायच नाही अजिबात. आणि जर खाल्लं चुकून तर दात घासून ठेवायला लगेच. दात केले बोतर होताल पुन्हा लवकरच. हो, ती शेट हाणा करून दिदी.
खाते ते इथं.
इकडं हाणा, एक वापरे तेवढं खाऊ दे, तिकडे पलीकडे जाऊ दे. गुड्डी बसणं पलीकडे जाऊ दे नाही.
ह्या वापरात ना का?
हा, खाऊ दे. हा.
पप्पा, ह्या वापरात तुम्ही का?
हा, तिकडे जाऊ दे नाही. त्या वापरात सगळेजण उभं राहावा. खाऊ दे.
तीन वापर खाऊ दे.
हा, तीन वापर खाऊ दे एवढं. एक, दोन, तीन वापर खाऊ दे.
एक, दोन, तीन, चार. अगं तिकडे.
ला ला आला वे, ला ला आला बघा. तो का त्या साईडनं दिसला का? तो का त्या साईडनं ला ला आला पळत वगैरे आबाद घर. तो का ती घर आहे, ती नारळाची झाड आहे ती का? तो का ती पाहुण्याच घर आमच्या तिथं आहे. ती नारळाची झाड दिसली का? तो ना तिथं घर आहे बघा, दोन तीन खोल्या आहेत, परत ती झाडांनी अवकाढले दाराच्या पुढे सगळी झाड आहे, त्यामुळे तिथनं काही दिसत नाही. मग हे आलाय गडी इंदूरचा, तुम्हाला त्या दिवशी म्हणलेला आलेला पाहुण्याचा पोर काय मळा मळा आणि कसा आला, त्याचंच रान आहे बघा ती. इकडून इकडून असा असा इकडून एक काटा मोडेल आहे का? हळूच येतात ना. माळाचा रस्त म्हणलं का रानात आलाय बघा. काटं बीट असते, दमानी म्हणलं त्याला. पोरा येते परात खेळायला, तुम्हाला सांगतो मजा वाटते त्याला बिन, पोरांना बिन आमच्या मजा वाटते त्याला. <laughs> काय पोरानं? होय, दिवसभर इथंच लाला होता, आताच जाऊन आलाय. आला आला बघ लाला. आणू बी लागली बघायला. कुठे गेली आजी?
आजी गेले दवाखान्यात.
दवाखान्यात गेली. जेवला का? जेवला का? होय. पाणी बिणी प्याला का? पाणी पेत जा भरपूर. लाला ला आले आले बघा. आणू लागते बघा. आणूला उचलून घेतल्याशिवाय जमच पडत नाही का त्याला. घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे बाई. लालाला काय करमत नाही आणूशिवाय. आणू काय त्याच्याकडे जात नाही. हा, असू दे, हाय, असू दे. हा, असू दे की बाय का.
घेते. बरं बरं बरं, राहू दे, राहू दे, राहू दे, खाली सोड. हा, रडती बघा, तुम्हाला सांगतो. हं, ये चल. अगं लाला घेते बाय तुला. काय हाणायचं? शिळी हाणायची वे. हा.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ललाला मी शेळ्या राखाय मजा वाटते बघा. आताच गैन कालवाड घेऊन आला ना. मारलं गैन? गैन मारलं का? मारत नाही का त्याला पण? बघा इकडं माळा रानाला बरं वाटतंय गावाकडं. इंदोरला असली कुठली हवा आणि ही व असलं रान, घरातल्या घरात आणि खोलीतल्या खोली त्यांची सगळं म्हणायचं. ही माळाला आपलं बरं या. कशी चालले त्यांच्या गप्पा बघा ही. पोरा पोरांच्या गप्पा इथं. बापूचं ध्यान आमच्या फक्त शिळीवर आहे बघा. बापू त्यांच्यापासून आले तया एकटा. काय आणू, कुठं चालली? शिळी बी. हा हान आणून आमच्या शिळी हाणा लागते. आणू कशी पळते बघा शिळी हाणायला. पडशील बाय, पडशील. हा, खाऊ दे आणू, खाऊ दे. हा, खाऊ दे, खाऊ दे. कोणीकडे गेलं बघा, ती बिन लेकरात गेलं. अरे. हो.
बुट्टीला कशी नेली हो?
हा. मोठी शिळी बी.
बारक्या बारक्या कानाची.
बारक्या खानाची.
आणि तिची मोठी शिंगायची कारी.
कारी शिंगायला लागली. आणू बघा कशी लाग ए ती पडेल आणू पुढं काटाय काटाय ती पुढं तेव्हा काटायला बाबा मोडते. लला, खाली काटा पाया तुझ्या, काटाय खाली. ते लय निबार काटा मोडतो, काटरिंग नाही ती. खाली सोडू नका, काटा बिटा मोडल कवळ्या हातात उग. दिदा, तिला खाली सोडू नको बरं का. बापू काटा घुस हो. हा. हा, खाली बघून चाला.
आम्ही शेतात आहे बघत असतं.
तर दोस्तांनो, आमचं चालू आहे बघा अशी शेळ्या राखायचं. तुमचं काय चालू आहे काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.